चिकन शवर्मा खायला आवडतं पण बनवायला येत नाही, तर चला मंडळी, आज आपण जशी गाड्यावरती मिळते त्याच पद्धतीने ज्युसी आणि सेम टेस्ट देणारी आपण शोरमा घरीच बनवूयात. आता शवर्मा शोरमा तुम्ही काय म्हणता कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा आणि अगदी तशीच रेसिपी होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात आधी लाल चटणी बनवण्यासाठी गरम पाण्यामध्ये सुक्या लाल मिरच्या दहा मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर इथे मी एक किलो चिकन घेतलेलं आहे, बोनलेस चिकन आहे आणि अगदी छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेतलेलं आहे. मॅरिनेटसाठी एक चमचा लाल तिखट, एक चमचा भाजलेली जिरेची पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा मीठ, एक चमचा काळी मिरी पावडर आणि दोन चमचे इथे तंदुरी मसाला टाकून घ्यायचा, एक चमचा लसूण आले पेस्ट, एक चमचा चिली फ्लेक्स आणि अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं. त्याचसोबत एक चमचा व्हिनेगर टाकून घेतलेला आहे. व्हिनेगर नसेल तर लिंबाचा रस एक चमचा टाकून घेऊ शकता. तुम्ही लाल कलर देखील इथे वापरू शकता. छान मिक्स करून अर्ध्या तासासाठी मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं. तर शवर्माला जी टेस्ट येते गोड आणि ज्युसी, ती या व्हाईट सॉसमुळे. तर व्हाईट सॉस बनवण्यासाठी एक वाटी मेयोनीज घ्यायचं आहे आणि त्याच वाटीनं एक वाटी दही घ्यायचं आहे. दही जास्त पातळ घेऊ नका. तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, एक चमचा साखर, चिमूटभर मीठ आणि चिमूटभर काळी मिरी पूड टाकून घ्यायची. दोन चमचे भाजलेली पांढरी तीळ, एक चमचा व्हिनेगर आणि एक चमचा तेल टाकून छान स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची या पद्धतीची. इथं आपला व्हाईट सॉस बनवून तयार झालेला आहे. साखर तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त करू शकता, किती तुम्हाला गोड हवं आहे त्यानुसार. तयार आहे व्हाईट सॉस. आता यानंतर आपण लाल चटणी बनवून घेऊयात. मिरच्या भिजत ठेवून दहा मिनिटे झालेली आहेत. आता या मिरच्या पाण्यातून काढून घेऊयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. त्याचसोबत यामध्ये दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि एक चमचा व्हिनेगर टाकून घ्यायचं. व्हिनेगर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस वापरू शकता. छान असं मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे पातळ देखील बनवू शकता, जशी तुम्हाला कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार बनवून घेऊ शकता. त्यानंतर इथे बघू शकता चिकन मॅरिनेट होऊन अर्धा तास झालेला आहे. तुमच्याजवळ वेळ नसेल तर तुम्ही लगेच देखील बनवायला घेऊ शकता. आता पॅनमध्ये छोटा एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि जे मॅरिनेट चिकन होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवून पाच मिनिटे हाय फ्लेमवरती मिक्स करून घ्यायचं आहे किंवा परतवून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर झाकून ठेवून दहा ते पंधरा मिनिटे आपल्याला लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे चिकन अगदी व्यवस्थित शिजतं. पंधरा मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता चिकन अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे, पण यामध्ये जे पाणी आहे ते पाणी आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. याकरिता गॅसची फ्लेम मोठी करून घ्यायची आहे आणि मोठ्या फ्लेमवरती छान असं चिकन परतवून घ्यायचं आहे. यातलं पूर्ण पाणी ड्राय होतं. अशा पद्धतीचं चिकन झाल्यानंतर सगळं चिकन थोडंसं साईडला करून घ्यायचं. याला आपण एक स्मोकी फ्लेवर देणार आहोत, जेणेकरून जे तंदूर चिकन खाताना फ्लेवर येतं तसं फ्लेवर येण्यासाठी. आता माझ्याजवळ कोळसा नव्हता, त्यामुळे मी इथे दालचिनी आपल्या घरामध्ये असतेच मसाल्याच्या डब्यामध्ये, ते दोन ते तीन दालचिनीचे तुकडे घ्यायचे आहेत आणि गॅसवरती छान असं गरम करून घ्यायचं आहे, जसं आपण कोळशाला करतो त्या पद्धतीनेच, कारण की कोळसा हा सगळीकडे अवेलेबल नसतो. गरम झालेली दालचिनी वाटीमध्ये ठेवून घ्यायची आणि वरून थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि झाकून आता पाच मिनिटे असंच ठेवून द्यायचं, म्हणजे छान असं स्मोकी फ्लेवर चिकनमध्ये येतं. तुम्हाला जर ही स्टेप करायची नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण शक्यतो ही स्टेप करा, छान फ्लेवर येतं. आता यानंतर वाटी काढून घेऊन चिकनला छोटे छोटे पीसेसमध्ये करून घ्यायचं आहे. आता इथे सॅलड बनवण्यासाठी मी पत्ताकोबी, गाजर, कांदा आणि बीटरूट जुलियनमध्ये कट करून घेतलेला आहे, बघू शकता या पद्धतीने. आता यामध्ये चिमूटभर मीठ आणि चिमूटभर काळी मिरी पूड टाकून घ्यायची आणि एक चमचा व्हिनेगर टाकून घ्यायचा आहे. व्हिनेगर नसेल तर जिथे जिथे मी व्हिनेगरचा वापर केलेला आहे तिथे तुम्ही लिंबाचा रस वापरू शकता. पुन्हा एकदा छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं आपलं हे सॅलड बनून तयार झालेलं आहे. आता यानंतर आपल्याला पिठा रोटी घ्यायची आहे. तर इथे मी पिठा रोटी ही बाहेरून मागवलेली होती. तुम्हाला जर या रोटीची रेसिपी हवी असेल तर कमेंट्समध्ये नक्कीच सांगा, मी नक्कीच पोस्ट करेन. आता ही रोटी मी गॅसवरती डायरेक्ट भाजून घेत आहे. तुम्ही हवं असेल तर तव्यावरती भाजून घेऊ शकता, पण थोडंसं स्मोकी फ्लेवर देण्यासाठी गॅसवरती मी डायरेक्ट ही भाजून घेत आहे. जास्त भाजायची नाही आपल्याला, हलकी भाजून घेतल्यानंतर काढून घेऊयात. या पद्धतीने भाजून घ्यायची आहे. आता आपण मेन पार्टकडे येऊयात, याला असेंबल करून घेऊयात. तर इथे मी आधी बटर पेपर घेतलेला आहे आणि त्यावरती जी भाजून घेतलेली पिठा रोटी होती थोडीशी वरती सरकवून घ्यायची, म्हणजे रोल करताना सोपं पडतं. सगळ्यात आधी लाल चटणी लावून घ्यायची, तुम्हाला किती तिखट हवी आहे त्यानुसार लाल चटणी लावून घ्यायची. त्यानंतर जे आपण व्हाईट सॉस बनवलेलं होतं ते देखील यावरती लावून घ्यायचं. व्हाईट सॉस थोडंसं जास्त लावायचं, म्हणजे खाताना अगदी ज्युसी असं लागतं. त्यानंतर इथं मी चिकनचे पीसेस घेतलेले आहेत. तुम्ही हवं असेल तर चिकनचे पीसेस कट करून टाका, कट करूनच टाका, कारण की मी नंतर कट करून घेतलेलं होतं. कट करून घेतल्यामुळे छान फ्लेवर येतं खाताना. यानंतर सॅलेड ठेवून घ्यायचं आहे आणि यावरती पुन्हा व्हाईट सॉस टाकून घ्यायचा आहे. यावरती अजून थोडंसं चिकनची आणि सॅलेडची लेअर लावून घेऊयात, म्हणजे खाताना अगदी मस्त लागतं. घरी बनवण्याचा फायदा एकच असतो की जसं आपल्याला हवं आहे त्यानुसार आपण हा shawarma तयार करू शकतो. तर मस्त असं रॅप करून घेऊयात. तर तुम्हाला ही आजची शवर्माची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुम्ही कधी ट्राय केला नसेल तर नक्कीच ट्राय करून पहा. इथे बघू शकता मी चिकनचे पीसेस नंतर एकदा कट करून घेतलेले होते, त्याच्याने टेस्ट मस्त आलती. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.